अगदी थोडक्याच प्रोडक्टमध्ये छान असा मेकअप कसा करायचा हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करायलाही विसरू नका. चला तर आज आपण जाणून घेऊयात मेकअप फिक्स कसा करायचा तो. सुरुवातीला तुमचा चेहरा स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावरती छान अशी सनस्क्रीन अप्लाय करायची आहे. सनस्क्रीन जी आहे ती 20 किंवा 30 SPFचीच यूज करा, कारण जास्त SPF असणारी जर सनस्क्रीन तुम्ही यूज केली तर तुमचा चेहरा जास्त ऑइली दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळं सनस्क्रीन यूज करताना नक्कीच सावधगिरी बाळगा. आणि ही जर सनस्क्रीन तुमच्याकडं अवेलेबल नसेल तर तुम्ही यूज करू शकता aloe vera gel. Aloe vera gel ही चेहऱ्यावरती छान असं अप्लाय करून घ्या आणि चेहरा थोडा मॉइश्चराईज करून घ्या. पुढे तुम्हाला यूज करायचं आहे प्रायमर. प्रायमर हे जे आहे ते व्हिटॅमिन सीचं आहे, हुडाचं प्रायमर आहे. हे प्रायमरही छान तुमची स्किन हायड्रेट ठेवतं. हे जर तुमच्याकडं अवेलेबल नसेल तर तुम्ही पॉन्डचं लाईट मॉइश्चरायझरही चेहऱ्यावरती अप्लाय करू शकता. हे चेहऱ्याला लावून तुम्ही छान असा चेहऱ्याला मसाज द्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला यूज करायचं आहे लॅक्मेचं फाउंडेशन. हे लॅक्मेचं फाउंडेशन तुम्ही बोटावरती घेऊन डॉटच्या स्वरूपात सगळीकडे चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. हा जो ब्लेंडर आहे तो पाण्यामध्ये बुडवून घेऊन तो पिळून घ्यायचा आहे आणि ह्या ब्लेंडरच्या साहाय्याने तुम्ही दिलेले जे डॉट आहेत फाउंडेशनचे ते डॉट पसरून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर डॉट पसरून घेतल्यानंतर थोडा वेळ थांबा आणि त्याच्यावरती अप्लाय करा कॉम्पॅक्ट पावडर. ही कॉम्पॅक्ट पावडर आहे लॅक्मेचीच आहे, छान लुक देते. त्याच्यानंतर तुम्हाला हवी ती lipstick, lip liner, eyeliner, kajal pencil तुम्ही यूज करू शकता आणि चेहऱ्याला अजूनही छान आणि आकर्षक बनवू शकता.